माझं नाव ताराचंद नाना शेजवळ, वॉर्ड क्रमांक 6 अ मधून फॉर्म भरलेला आहे. मी पक्षातून आहे, लोकक्रांती सेवा या पक्षातून मी निवडणूक लढवित आहे. शिर्डीकरांसाठी एकच लोकांची सेवा करणे, रस्त्यांचे काही कामं असेल, स्ट्रीट लाईट असेल, साईड गटर असेल, हे कामं मी हाती घेतलेले आहे. शिर्डीच्या विकासाबाबत धोरण असं आहे की आता जे काही झालेलं आहे याच्यात काही विकास दिसलेला नाही आतापर्यंत. आता इथून पुढे आम्ही हाती घेऊ विकासाचे कामं. नवीन चेहरा म्हणून संधी द्यावी मला आणि लोकांनी भरभरून मला मतदान करावे.
नंदा ताराचंद शेजवळ. माझे मिस्टर संस्थांमध्ये त्यांनी 32 वर्ष सर्व्हिस केली आणि रुग्णांची भरपूर सेवा केली. बाबांच्या सेवेमध्ये कधी त्यांनी कसूर नाही केला. गाडीवर सर्व्हिस केली त्यांनी. जेवत असले, फोन आला तरी कधी पण म्हणजे कसूर न करता ते लगेच पेशंटला घेऊन जायचे. आणि बाबांची सेवा झाली, रुग्णांची सेवा झाली. आता गावासाठी काहीतरी संधी द्यावा. जनतेने त्यांना कामाची दखल घेऊन त्यांना भरभरून मत द्यावा ही विनंती करते.